नमस्कार मित्रांनो, आज अकरा मे महाराष्ट्रातील या सोळा जिल्ह्यांना आज खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. तर दुपारनंतर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच मराठवाड्याचा परिसर, त्याचबरोबर इकडं कर्नाटक तसेच केरळ, तामिळनाडूपर्यंत मित्रांनो हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. यामुळे राज्यात झपाट्याने वातावरणात बदल होऊन काही भागांमध्ये ढगाळ स्थिती निर्माण होत आहे, तर काही भागांमध्ये व जोरदार वादळी पाऊस बघायला मिळत आहे. आजही काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा देखील अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज अकरा मे, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्याच्या काही परिसरामध्ये मुख्यत्वे करून कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात सकाळपासूनच ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारपर्यंत हे वातावरण काहीसं कमी होईल, परंतु दुपारनंतर पुन्हा वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस जरी तुरळक ठिकाणी असला तरी पण हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील पावसाचे वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये जोर मुख्यत्वे करून जो काही पश्चिम पट्टा आहे त्यामध्ये अहवा, नवापूर वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. मुख्यत्वे करून नाशिक लगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यातील जो काही एकदम कडेचा पश्चिम परिसर आहे त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, बीडचा आसपासचा परिसर या भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता आहे. तसेच जालना, परभणी वगैरे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. लातूर, नांदेड, धाराशिवमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याचा जो काही पूर्व परिसर आहे तसेच मराठवाड्याचा जो काही पश्चिम भाग आहे, एकदम नगरलगतचा भाग, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नगर नाशिकमध्ये तर बहुतांश भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. पुणे आणि पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये आज जोर जास्त राहील पावसाचा. बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी गारपिटीचा देखील अलर्ट आहे. तुरळक ठिकाणी गारपिटी शक्यता देखील नाकारता येणार नाही. पुणे तसेच लावासा, सासवड, राहू, चाकण, कामसेट या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूरपर्यंत हा पावसाचा जोर राहणार आहे. सर्वाधिक पावसाचा जोर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो कोकण पट्ट्यामध्ये देखील आज पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नाशिक विभागालगतचा भाग आणि पुणे विभागालगतचा हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये आज पावसाचा जोर कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. तुरळक भागामध्येच पावसाची शक्यता आहे. नाशिक, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा पट्टा, या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. सोलापूरमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस असेल, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. उत्तरी परिसरामध्ये देखील एकदम कडेच्या परिसरामध्ये नंदुरबार, धुळे वगैरे एकदम कडेच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी आहे. परंतु नाशिक लगतचा जो काही उत्तरी परिसर आहे जसं की मालेगाव, मनमाड, कन्नड वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच जो काही पश्चिम पट्टा आहे अहवा, साक्री वगैरे या परिसरामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आजची अपडेट. यामध्ये काही बदल झाला तर दुपारची अपडेट देखील देण्यात येईल. दुपारी बाराचा व्हिडिओ देखील बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.